आदर्श शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपक्रमशील शाळा पुरस्कारांसाठी बसवेश्वर मंचचे आवाहन. सोलापुरात नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या बसवेश्वर विचार मंचच्या वतीने प्रतिवर्षी शिक्षक दिनाचे औचित्य साधून देण्यात येणाऱ्या पुरस्कारासाठी अर्ज करण्याचे आवाहन मंचचे अध्यक्ष मल्लेश पुरवंत यांनी केले आहे. बसवेश्वर विचार मंचच्या वतीने प्रतिवर्षी आदर्श शाळा, आदर्श शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार दिले जातात. पुरस्काराचे यंदाचे हे तिसावे वर्ष आहे. या पुरस्कारासाठी शहर व जिल्ह्यातून अर्ज येतात, तरी पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व विद्यापीठ स्तरावरील शिक्षक, प्राध्यापक तसेच उपक्रमशील शाळेसाठी शाळांनी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही या पुरस्कारासाठी अर्ज करावा, असे आवाहन मल्लेश पुरवंत यांनी केले आहे.
नमस्कार, मी मल्लेश पुरवंत, अध्यक्ष, बसवेश्वर विचार मंच. बसवेश्वर विचार मंचच्या वतीने प्रतिवर्षी शिक्षक दिनाचे औचित्य साधून दिनांक पाच सप्टेंबर रोजी आदर्श शिक्षक, उपक्रमशील शाळा व शिक्षकेतर कर्मचारी असे पुरस्कार प्रति मंचच्या वतीने आपण देत असतो. तर यंदा देखील मी सर्व पूर्वप्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच विद्यापीठ स्तरावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व शाळांना मी आवाहन करतो की आपण दिनांक एकतीस ऑगस्टपर्यंत या पुरस्कारासाठी आपले प्रस्ताव अथवा अर्ज पाठवून सहकार्य करावे ही विनंती.